नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh एकोणतीस या यूट्यूब चॅनेलवर. तर शेतकरी मित्रांनो, आज अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन आलेला आहोत. आज आपण अशा व्यक्तीचा परिचय या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत ज्यांनी अ, समाजाच्या आरोग्याचा ध्यास मनी धरून जैविक किचन गार्डन या संकल्पनेची सुरुवात केलेली आहे आणि आज त्यांचं हे
खालची
किती मोठं फणस आहे.
जैविक किचन गार्डन संपूर्ण भारतभर पसरलेलं आहे.
हे खाली किती मोठं आहे.
ते अ, सरांचा परिचय असा आहे. सरांचं नाव राजेश पाटील सर, राहणार मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. सरांकडे अ, स- म्हणजे फळांच्या विविध व्हेरायटी आहेत ज्या विदेशी आहेत. त्याच्यामध्ये सर अ, ह्या सर्व व्हेरायट्या फळांच्या, त्याशिवाय जो भाजीपाला आहे तो घरच्या घरी जैविक पद्धतीने कसा पिकवायचा अ, याचं मार्गदर्शन सर आपल्याला करतात.
बाप,
सरांचं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे जैविक किचन गार्डन नावाने आणि अ, एक सरांचं फेसबुक पेजसुद्धा आहे
वरून येऊन राहिला का जरा?
चौदूनच लंब लंब झाड
ज्याच्यावर हजारो लोक सरांशी आज जोडलेले आहे आणि संपूर्ण भारतभर सर त्यांच्याकडे असलेल्या ज्या व्हेरायट्या आहे फळांच्या म्हणा किंवा देशी जे काही भाजीपाला बियाणे आहे त्याच्या व्हेरायट्या सर अ, विक्री करतात.
किती मोठा आहे तो.
आणि सरांचा नंबर इथं दिलेला आहे मी स्क्रीनवर, त्याच्यावर कॉल करून आपण सरांकडून अ, आपल्याला हवी असलेली व्हेरायटी मागू शकता. तर आज जे सरांनी आपल्याला व्हिडिओ पाठवलेला आहे तो आहे फणसाचा व्हिडिओ. आपण फणस साधारणतः उन्हाळ्यात पाहतो, पण सरांकडे जी व्हेरायटी आहे ती वर्षात दोन वेळेस तिला बहार येते आणि सुंदर असे फळं सरांकडे आपल्याला पाहायला भेटतात. ही विदेशी व्हेरायटी आहे आणि आतापर्यंत मी जिथं जिथं फिरलो अ, ही डबल बहार येणारी व्हेरायटी मी कुठेच नाही पाहिली. तर अ, सरांकडे ती व्हेरायटी आहे आणि आपल्याला ते अ, म्हणजे त्याचे रोपंसुद्धा सरांकडे भेटतील.
बोलायचं
कैची धर
सरांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण वर दिलेलाच आहे.
जा दाराजवळ.
त्याशिवाय सरांकडे व्हाईट कलरचं जांभूळ, अ, ब्राऊन टर्की अंजीर आणि आंब्याच्यासुद्धा बऱ्याच व्हेरायट्या ज्या विदेशी आहेत, काही बारामाही वा आंबे असतात, काही अ, वेगवेगळ्या
कॅमेरा बरोबर नाही येऊन राहिला कॅमेरा म्हणलं.
स्टार्टिंगला बरोबर आहे.
आकाराचे, एक सरांकडे मिरचीच्या आकाराचा आंब्याची व्हेरायटी आहे. तर अशा वेगवेगळ्या व्हेरायट्या सरांकडे आपल्याला फळाच्या पाहायला भेटतात. सरांचा नंबर मी इथं स्क्रीनवर दिलेला आहे. आपल्याला जर अ, कुठलंही असं फळ लागत असेल, फळाचं रोप लागत असेल तर आपण सरांशी नक्की संपर्क करू शकता.
सुरुवातीलाच आला, नंतर नाही येऊन.
शिवाय घरच्या घरी आपल्याला किचनमध्ये लागणारा जो भाजीपाला आहे आणि तो भाजीपाला जैविक पद्धतीने कसा पिकवायचा त्याचंही सर अ, मार्गदर्शन करतात.
आणि सरांकडे अशा भरपूर अशा व्हेरायट्या आहेत, ते आपण समोर व्हिडिओच्या माध्यमातून पाहणारच आहोत. आज फक्त सरांकडे असलेली फणसाची व्हेरायटी आहे आणि हे झाड फक्त पाच वर्षाचं झाड आहे. मागच्या दोन वर्षापासून सर याची फळं म्हणजे खात आहेत, घरी विक्री करतायत. आणि उन्हाळ्यात तर या झाडाला फळं लागलीच होती, पण पावसाळ्यातसुद्धा या झाडाला अशा प्रकारची फळं लागलेली आहे, पाहू शकता. तर बघा, जवळपास कोणी वाशिम मंगरूळमधील असेल तर ज्यांना फणस विकत घ्यायचं असेल तर फणससुद्धा सर विक्री करतात. आणि ज्यांना कोणाला याची रोपं हवी असतील तर सरांशी नक्की कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला याची रोपंसुद्धा काही दिवसात अवेलेबल होतील. हा बहार तुटल्याच्या नंतर सर याच्या कलम करणार आहेत आणि ते रोपं मग विक्रीसाठी उपलब्ध होऊन जातील. तर जे शेतकरी फणस झाडावर काम करणार आहेत किंवा फणसाचे लागवड शेतात करणार आहेत त्यांच्यासाठी तर अत्यंत महत्त्वाची ही व्हेरायटी आहे, कारण वर्षात दोन वेळेस बहार देणारी ही व्हेरायटी आहे. तर नक्की सरांशी एक वेळ कॉन्टॅक्ट करा आणि या व्हेरायटीची मागणी करा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि राजेश पाटील सरांचा मोबाईल नंबर आपण या ठिकाणी दिलेला आहे. आपल्याला आपल्या परिवाराच्या आरोग्याची काळजी असेल तर नक्की एक वेळेस सरांना कॉन्टॅक्ट करा आणि सरांकडून जैविक किचन गार्डन कशा पद्धतीनं घरच्या घरी सुरू करायचं याचं मार्गदर्श मार्गदर्शन घ्या आणि सरांकडून अशा प्रकारच्या व्हेरायटी आपण मागू शकता.
किती मोठे फणस आहे पप्पा. हे खाली किती मोठे आहे.
मी सुद्धा सरांकडून फणसाची, त्यानंतर ब्राऊन टर्की अंजीर आणि जांबून, व्हाईट कलरचं जांबून आहे सरांकडे, तर ह्या व्हेरायट्या मी सुद्धा मागवणार आहे. तर पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ठीक आहे.